त्याप्रमाणे आपण या निवडणुकीत कुठल्याही विरोधक तर विरोधकाचं काम करणार आहे, परंतु आपण स्वतः जाऊन आपण जी केलेली कामं आहेत ती जनतेपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. आपल्या शासनाने मित्रांनो अनेक योजना आणलेल्या आहेत. लेक लाडकी तर आलेलीच आहे. दुसरी योजना दुसरी बांधकाम मजूर कामगार योजना आहे. बांधकाम मजुरांना ती भांडे देण्याचं काम आपल्या शासनाच्या माध्यमातून चालू आहे. त्या बाबतीत आपण नरेंद्र आपला नरेंद्र चौधरी यांनी चांगलं काम करायला घेतलेलं आहे. आपली ती काय दोन चार पोरं बसली, ती पण चांगलं काम करतात. ते प्रत्येकाचा फॉर्म भरून घेणं, प्रत्येकाला मदत करणं, या अशा सर्व गोष्टी आपल्या तालुक्याच्या माध्यमातून आपण मजुरांसाठी पण करत आहोत. काहींना जर माहिती नसेल तर ती माहिती आपल्या माध्यमातून इतरांपर्यंत पोहोचवा, आमच्यापर्यंत या. आपण त्या गोष्टीची सगळी मदत प्रत्येक बांधवाला करण्याची बांधिलकी आपली तालुका म्हणून आपली सगळ्यांची आहे.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.